मोठमोठे माणसं सुद्धा मुलगी सासरी जात असताना रडत असतात, अंतकरण दुखते त्यांचं सुद्धा. एखादी वेळा एखादा बाप आपल्या पोटचा मुलगा मेला तर कदाचित रडणार नाही, पण मात्र ज्यावेळेस मुलगी सासरी जाते त्यावेळेस बाप किती कठोर मनाचा असू द्या, तो रडल्याशिवाय राहत नाही. आयुष्यभर कबाड कष्ट करतो मायबाप, पैसा गोळा करतो, संपत्ती गोळा करतो, आयुष्यभर कष्ट करून जी मिळवलेली संपत्ती आहे ती मुलीच्या लग्नामध्ये उधळताना त्याला दुःखच वाटत नाही. एखादी वेळा दहा पाच रुपये कोणती वस्तू घेण्याकरता काढली तर त्याला संकोच वाटते, संकोच वाटते. स्वतः करता काही घेण्याकरता संकोच करण बाप, पण मुलीच्या लग्नामध्ये आपल्या जवळची सगळी संपत्ती जरी जात असली तरी त्याच्याकरता तो संकोच करत नाही. का रडतायत मुनी मनु महाराज? याचं कारण ते मुलगी आहे आणि माणसावर निस्वार्थ प्रेम करणारी जर कोण असेल तर ती मुलगी. आईच्या नंतर सर्वात जास्त प्रेम जर कोणी करत असेल तर मुलगी करत असते आणि म्हणून मनु महाराजांच्या डोळ्यात अश्रू आहे. मुलगी लहान असते त्यावेळेस ती सांगत असते सगळ्यांना, हे घर माझं आहे, ही गाडी माझीच आहे, या घरातल्या सगळ्या वस्तू माझ्या, ही टीव्ही सुद्धा माझी आहे. पण ज्यावेळेस ती हळूहळू मोठी व्हायला लागते, व्यवहार कळायला लागतो, तिला समजायला लागते, अरे नाही, ज्या घराला आपण माझं म्हणतो ते घर तर एक दिवस आपल्याला सोडून जायचंय ना, एक दिवस सोडून जायचंय हे घर आपल्याला. त्यावेळेस तिला कळते नाही हे घर आपलं नाही, एक दिवस हे घर आपल्याकरता परक होणार आहे, परक. हळूहळू मनाला समजवत जाते लग्नापर्यंत. लक्षात येते तिच्या, आपल्या बापानं आपल्याकरता खूप कष्ट केले, माझा बाप माझ्याकरताच हे सगळं करतो, इतके कबाड कष्ट दिवस रात्र मेहनत करतो ते माझ्या लग्नाकरता, एक एक रुपया गोळा करून ठेवतो तो माझ्या लग्नाकरता, माझी मुलगी सुखात राहिली पाहिजे, हा भाव त्या मुलीच्या मनात असतो आणि म्हणून ती मुलगी आपल्या बापाला काही कमी पडू देत नाही, सेवा करत असते मुलगी बापाची. एखादी वेळा मुलगा लक्ष देणार नाही बापाकडे, पण मुलगी लक्ष दिल्याशिवाय राहत नाही. बापाचं शर्ट फाटलं तर शिवून देणारी मुलगीच असते. बापाची तब्येत बिघडली, दिवसभर कष्ट करून आला तर पाय दाबून देणारी, पाय चेपून देणारी मुलगीच असते. कधी जर ताप आला, वडिलाच्या लक्षात राहिलं नाही गोळ्या घ्यायचं, गोळ्या देणारी सुद्धा मुलगीच असते. बीपी आहे बापाला, रोज सकाळ संध्याकाळ गोळी देणारी मुलगीच असते, आठवण करून देणारी मुलगीच असते. आणि म्हणून मनु महाराज रडतायत. मुली मुलगी जाताना दुःख होते. तुम्हाला सांगू, दोन वेळा माणसं रडतात. एक वेळा ज्यावेळेस प्रेत यात्रा निघते त्यावेळेस माणसं रडतात आणि एक वेळा मुलगी ज्यावेळेस सासरी जाते त्यावेळेस माणसं रडतात.
निष्काम प्रेम करत असते बापावर. बापाचं आणि मुलीचं एक अतूट नातं आहे, अतूट नातं, अतूट नातं. आणि म्हणून एखादी वेळा बाप जर बिमार पडला ना, घरी किती कामं असू द्या, दारिद्र्याचा गरिबीचा संसार असू द्या, एखादी वेळा मुलगा दूर असेल तर कदाचित भेटण्याकरता येणार नाही, पण मुलगी भेटण्याकरता आल्याशिवाय राहत राहत नाही. बरं, मुलगी जेव्हा भेटण्याकरता येते ना बापाला, त्यावेळेस तिला माहित असते माझ्या वडिलाला काय काय आवडते, माहित असते तिला. घरून निघतानाच त्या सगळ्या वस्तू करून घेते माझ्या वडिलांना आवडणाऱ्या, आणि त्या वस्तू घेऊन येते, बाबा तुमच्याकरता या वस्तू आणल्या. आणि त्या ते पदार्थ खाताना बापाला सुद्धा खूप आनंद वाटते, माझ्या मुलीनं आणले. आणि म्हणून बापाचं आणि लेकीचं फार फार जवळचं नातं आहे, फार जवळचं नातं आहे. बाप मुलीकरता काही करायला तयार होतो आणि मुलगी सुद्धा. हा दृष्टांत सांगतो मी नेहमीच. ऊस तोडणारा कामगार होता, ऊस तोडणारा गरीब होता बिचारा, काही जास्त पैसे वगैरे काही नाही, श्रीमंत नव्हता, गरीब होता. रोज मजुरी करायचा, ऊस तोडण्याकरता जायचा. लग्न झालं, लग्न झालं आणि पत्नी गरोदर राहिली. पण काम करण्याचे दिवस, ऊस तोडीचे दिवस आहे. पण आता त्यानं सांगितलं पत्नीला, ऐक, झाडाखाली बसत जा, तू काम करायचं नाही, गरोदर आहेस तू, काम अजिबात करायचं नाही, अजिबात कामाला हात लावायचा नाही, मी स्वतः काम करतो, काळजी करू नको तू. पत्नीला झाडाच्या खाली बसून ठेवायचा आणि स्वतः काम करायचा. दिवस जायला लागले, चार महिने, पाच महिने, सहा महिने, सात महिने गेले, नववा महिना लागला, नववा महिना पूर्ण झाला आणि पोटामध्ये कळा उमटायला लागल्या, दुखायला लागलं पोट. तेव्हा पत्नीला घेतलं आणि दवाखान्यात नेलं. दवाखान्यामध्ये पत्नीला भरती केलं. प्रसूतीची वेळ जवळ आली आणि एक डॉक्टर त्या माणसाकडे आले, ऊसतोड्याकडे आले आणि सांगायला लागले, दादा क्रिटिकल आहे थोडं. म्हणजे काय झालं साहेब? बाबा आमच्या प्रयत्नाला यश आलं तर बरं आहे, नाही तर एक तर मुलगा पोटातला गर्भ तरी वाचल, नाही तर तुमची पत्नी तरी वाचल. सांगा कोणाला वाचवू? आम्ही धर्मसंकटात सापडलेलो आहे. पत्नी वाचवायची का लेकरू वाचवायचं सांगा? दोघातून एकच वाचू शकते, दोघं नाही वाचू शकत. हात जोडले त्या माणसानं, साहेब हात जोडून विनंती करतो, दोघंही वाचवा, दोघंही वाचवा, एकाला वाचवू नका हो, दोघांनाही वाचवा, दोघंही वाचले पाहिजे. डॉक्टरनं सांगितलं दोघं नाही वाचू शकत, दोघातून कोणीतरी एक वाचल, लेकरू तरी वाचल नाही तर पत्नी तरी वाचल, सांगा काय करायचं? डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. काय बोलावं? काही बोलायच्या अगोदरच एक पांढरे कपडे घातलेली नर्स आली आणि तिच्या हातामध्ये लाल रक्ताचा गोळा आहे.
आली ती त्या माणसाकडे, सांगितलं, बाबा मुलगी झाली तुम्हाला, मुलगी मुलगी झाली म्हटल्यानंतर आनंद वाटला. हातामध्ये तो लाल मासाचा गोळा घेतला, मुलगी दिसली, आनंद वाटला त्याला. पण त्याच वेळेस त्या नर्सला सांगितलं, आम्ही तुमची पत्नी वाचवू शकलो वाचवू शकलो नाही, तुमच्या पत्नीला नाही वाचवू शकलो आम्ही. आणि असं म्हटल्यानंतर तो हातात लाल मासाचा गोळा, एका दिवसाची मुलगी हातात आहे, डोळ्यात अश्रू आहे आणि भीतीला टेकून खाली बसला आणि विचार करायला लागला, आता कसं सांभाळायचं या मुलीला, माय मरून गेली या मुलीची, कसं सांभाळायचं या मुलीला, विचार करायला लागला. पण विचार करून चालणार नाही ना, अंत्येष्टी क्रिया करायची आहे. आपल्या पत्नीची अंत्येष्टी क्रिया केली. दोन दिवसाची मुलगी हातात आहे, जगवायचं कसं हिला, कसं जगवायचं, विचार केला नाही. आपल्या पोटचा गोळा, आपल्या पत्नीची शेवटची निशाणी आहे, हिला तर जगवावंच लागेल. घरी आला, गाईचं दूध पाजायला लागला, इकडून तिकडून दूध आणते, आपल्याच हातानं तेलाची मालिश करते आणि त्या मुलीचं संगोपन करते. आता काम केल्याशिवाय पोटही भरणार नाही, आपलंही भरणार नाही आणि मुलीचंही भरणार नाही, म्हणून रोज कामा करता जाते. त्या शेतामध्ये एखाद्या झाडाला पाळणा बांधते, महिनाभराची मुलगी त्या पाळण्यात टाकते आणि दिवसभर कष्ट करते. बरं पैसे किती मिळते? दहा रुपये दिवसभर काम करून. दिवसभर काम केल्यानंतर दहा रुपये भेटते, दोन रुपयाचं दूध आणते, तीन रुपये आपल्या संसारात खर्च करते आणि पाच रुपये मुलीच्या करता बँकेत जमा करते. रोजचा चालला, रोज चालला. दोन रुपयाचं दूध त्या मुली करता, तीन रुपयाचा खर्च घरा करता आणि पाच रुपये त्या मुली करता शिल्लक ठेवते. माझ्या मुलीला शिकवायचं आहे, माझ्या मुलीला मोठं करायचं आहे. कधी कधी आंघोळ करून देत असताना त्या पोरीच्या नाकातोंडात पाणी जाते आणि ती मुलगी रडायला लागते. त्यावेळेस एक महिन्याची मुलगी रडत असताना त्या बापाच्या सुद्धा डोळ्यात पाणी येते. अगं तुझी आई असती तर व्यवस्थित आंघोळ करून दिली असती, मला आंघोळ करून देता येत नाही बेटा. आणि त्यावेळेस आपल्या पत्नीच्या वियोगात रडते. कधी कधी विचार येते त्याच्या मनात, तिच्या सांभाळा करता दुसरं लग्न करावं का? लग्न करावं, पण त्याच्या लक्षात येते नाही, दुसरी पत्नी आपण केली आपली बायको होईल, पण या मुलीची सावत्राई होईल आणि ती हिच्याकडे चांगल्या नजरेनं पाहणार नाही, हिचा चांगला सांभाळ करणार नाही. आणि म्हणून विचार करते नाही, दुसरं लग्न नाही करायचं, या मुलीकरता जीवन जगायचं आपल्याला. असा विचार करून कबाड कष्ट करते. हळूहळू मुलगी मोठी व्हायला लागली. नियम तोच चालू आहे, दोन रुपयाचं दूध रोज आणते, रोज आणते.
तीन रुपये रोज खर्च करते आपल्या संसारात. एखादी वेळा स्वतः करता कपडे घेणार नाही, पण मुली करता घेते. माझी मुलगी चांगली राहिली पाहिजे. एक वर्षाची झाली, दोन वर्षाची झाली, मुलगी शाळेत जायला लागली, काही कमी पडू देत नाही. बेटा शाळेत जात जा, पुस्तकाचा खर्च करायला तुझा बाप समर्थ आहे, तुझ्या शाळेचा खर्च करायला तुझा बाप समर्थ आहे. तिला चांगले कपडे घेऊन देते, शाळेत पाठवते. आता हळूहळू मुलगी मोठी व्हायला लागली, याचाही पगार वाढला. आता वीस रुपये रोज भेटायला लागला. पाच रुपये मुलीच्या शिक्षणाकरता खर्च करते, पाच रुपये संसाराकरता खर्च करते, आता दहा रुपये शिल्लक पडते मुलीच्या सांभाळाकरता, मुलीच्या चांगल्या करता, मुलीच्या कल्याणाकरता दहा रुपये शिल्लक पडते. दिवसामागून दिवसा चालले. आता मुलगी सातव्या आठव्या वर्गात गेली. बाबा तुम्ही स्वयंपाक करायचा नाही, आतापर्यंत खूप केलं तुम्ही माझ्याकरता, आजपासून मी स्वयंपाक करत. मुलगी आता बापाची सेवा करायला लागली. कधी कधी बाबाची तब्येत बिघडते, ताप येते, मुलगी रात्रभर झोपत नाही, त्याच्या डोक्यावर आणि ओल्या पाण्याच्या पट्ट्या ठेवत्या, काळजी घेते. एखाद्या दुकानात जाते, एखाद्या डॉक्टरकडे जाते, दोन गोळ्या घेऊन येते, बापाला देते, बाबा गोळी घ्या, गोळी घ्या. तापा भरल्या अंगानं बाप काम करण्याकरता निघाला की बाप बापाचा हात धरते, बाबा अहो तब्येत बरोबर नाही तुमची, कामाकरता जाऊ नका, आजच्या दिवस आराम करा. आणि हिचं प्रेम पाहिलं का बापाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा येतात. ज्यावेळेस मुलगी दहाव्या वर्गात गेली, शिक्षणाचा खर्च वाढत चालला, पण बाप असं म्हणत नाही, बेटा शिकू नको, तुझी जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत शिक, पैसे खर्च करायला मी तयार आहे. दिवसाची रात्र करते, रात्रीचा दिवस करते, पण मुलीला मोठं करते. आता मुलगी भरपूर शिकली, ग्रॅज्युएशन झालं तिचं. आणि एक दिवस एक मोठा श्रीमंत माणूस त्यांच्या घरी आला. आदरातिथ्य केलं, बसवलं, विचारलं बाबा कसं काही येणं केलं? काही नाही, तुमची मुलगी मोठी झाली म्हणे आता. हो झाली ना मोठी. ऐका, एक चांगलं स्थळ आहे, लग्न करता मुलीचं? लग्न करता का म्हटल्यानंतर विचार करायला लागला, बापारे याचा विचार तर मी कधी केलाच नाही, ही मुलगी म्हणजे परक्याचा नाही याचा विचारच केला नाही, मी आपली समजूनच आतापर्यंत सांभाळ करत होतो, पण एक दिवस ही मुलगी आपल्याला सोडून जाणार आहे याचा विचार आपण कधी केलाच नाही. हा लक्षात आलं याच्या. काचाचं भांड किती दिवस घरी ठेवायचं, किती दिवस घरी ठेवायचं? एक दिवस आपल्याला या भांड्याला दुसऱ्याकडे समर्पित करावंच लागल ना, कारण हे परक्याचं जण आहे. एक दिवस हिचं लग्न करावं लागल, दुसऱ्याला द्यावं लागल. आणि म्हणून विचार केला, विचार करून सांगतो बाबा. दुसऱ्या दिवशी पुन्हा आला पाहुणा, केला विचार केला, कुठलं स्थळ आहे? अहो चांगलं श्रीमंत स्थळ आहे, शोधून सापडणार नाही, द्या तुम्ही मुलगी तिथं, तुमची मुलगी सुखात राहील, आनंदात राहील, श्रीमंत माणसं.
माझ्यासारख्या गरीबाची मुलगी करण करण नक्की करण. सुंदर आहे तुमची मुलगी, का करणार नाही, शिकलेली आहे. तयार असाल तर मी मध्यस्थी करतो. म्हणे काही हरकत नाही, करा मध्यस्थी. लग्न करायला तयार आहे म्हटल्यानंतर पोरीनं खिडकीतून ऐकलं, खिडकीतून ऐकलं आणि पोरगी आतमधल्या खोलीत गेली आणि त्या ठिकाणी रडायला लागली. पाहुणा निघून गेला. बापानं दारातून पाहिलं, मुलगी रडायला लागली. बाप दुसऱ्या खोलीत गेला, उशीत मुंडकं घातलं आणि उशीत मुंडकं घालून बाप सुद्धा रडायला लागला. एका खोलीत मुलगी रडते, एका खोलीत बाप रडते. मुलगी का रडते? याचं कारण लहानपणापासून आतापर्यंत माझ्या बापानं माझी काळजी वाहिली. एका दिवसाची होती माझी माय मरून गेली. माझी मायही बापच झाला आणि बापही बापच झाला. लहानपणापासून आतापर्यंत सांभाळ केला माझ्या बापानं. आता म्हातारा झाला माझा बाप, याचा सांभाळ करण्याची वेळ आली तेव्हा मला सोडून जावं लागतंय, म्हणून मुलगी रडते. बाप का रडते? बाप याच्याकरता रडते, ज्या जे वय खेळण्या बागडण्याचं होतं त्या वयात पूर्ण कामं हातात घेतले. ज्या वयामध्ये मुलींसोबत गप्पा गोष्टी करण्यामध्ये वेळ घालवावा त्या वयामध्ये माझी मुलगी माझे कपडे धुत होती, माझी मुलगी माझ्याकरता स्वयंपाक करत होती, माझी मुलगी माझे करता माझे भांडी घासत होती, घरातला सगळा सांभाळ करत होती. एखाद्या वयस्कर स्त्रीनं जसं घर सांभाळावं त्या पद्धतीनं माझ्या लेकीनं घर सांभाळलं. माझी माय जितकं प्रेम करत होती तितकंच प्रेम माझ्या मुलीनं माझ्यावर केलं. लहान मुलाचा सांभाळ जशी माय करते ना तसा सांभाळ माझ्या मुलीनं माझा केला. आणि ही मुलगी आता मला सोडून चालली. आता माझा सांभाळ कोण करल? आता माझ्या माझी काळजी करणार या जगात कोण राहील? हा विचार करून बाप रडते. लग्न ठरलं, पत्रिका छापल्या, पत्रिका वाटल्या, सगळे पाहुणे रावळे बोलावले. मुलगी घराच्या बाहेरच निघत नाही, इच्छाच होत नाही जायची बाहेर, घरातच राहते. मुलीच्या हातावर मेहंदी काढली, सगळे कुलाचार चालू आहे. बाप मंडपवाल्याकडे जाते, आचार्याकडे जाते, सगळ्या पाहुण्यांकडे जाते, सगळ्या गावात फिरते, सगळ्यांना निमंत्रण देते. आणि सगळ्यांना निमंत्रण देऊन बाप आपल्या जवळचे पैसे खर्च करायला लागला. लहान मुलगी मुलगी एका दिवसाची तेव्हापासून पाच पाच रुपये दहा दहा रुपये शिल्लक पाडत होता. आता ते खर्च करण्याची वेळ आली, संकोच करत नाही. माझ्या मुलीचं चांगलं झालं पाहिजे, माझी मुलगी सुखात राहिली पाहिजे, आनंदात राहिली पाहिजे, हाच येतोय त्याच्यामुळे. आणि म्हणून सगळेचे सगळे पैसे खर्च करायला लागला. मोठा मंडप टाकला, सगळे पाहुणे बोलावले. एवढंच नाही, माझ्या मुलीच्या संसारामध्ये काही कमी नसलं पाहिजे याच्याकरता बापानं एकूण एक वस्तू घेतली. एखाद्या श्रीमंताच्याही लग्नामध्ये इतक्या वस्तू नसेल, फ्रीज, टीव्ही, दिवाण, कूलर, सगळ्याच्या सगळ्या घरातल्या घरात गृहस्थाला जे उपयोगी वस्तू आहे सगळ्या वस्तू घेतल्या, सगळ्या वस्तू. गरीब आहे बाप, ऊस तोडायचं काम करतो आयुष्यभर, पण मात्र मुलीच्या लग्नामध्ये प्रत्येक वस्तू दिली. का?
माझी मुलगी सुखात राहिली पाहिजे. बिना माईची मुलगी आहे, हिला आपल्या सासरी कोणत्याही प्रकारचं दुःख होऊ नये याच्याकरता सगळ्या वस्तू दिल्या. लग्नाचा दिवस आला, सकाळी पाहुणे आले, कुलाचार झाले आणि मुलगी मंडपात यायला लागली. मंडपात प्रवेश केला मुलीनं, त्या मंडपाकडे पाहिलं तर भव्य दिव्य मंडप होता. विचार केला पोरीनं, माझा बाप स्वतःच्या पोटाला गांजत होता, स्वतःला घालण्याकरता चांगले कपडे कधी आयुष्यभर घेतले नाही आणि इतका मोठा मंडप टाकला, पैसे आणले कुठून असेल माझ्या बापानं? पोरगी विचार करायला लागली, कुठून आणले असतील माझ्या बापानं पैसे? माझा बाप स्वतः करता एक रुपया सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, सगळे पैसे माझ्याकरता उधळून लावलं असं वाटायला लागलं पोरीला. इतका मोठा मंडप टाकला माझ्या बापानं. पोरगी पाहायला लागली आंधणाकडे. आतापर्यंत इतके लग्न पाहिले, श्रीमंताचे लग्न पाहिले, पण इतक्या सगळ्या वस्तू नव्हत्याच, नव्हत्या कोणाच्या लग्नात. माझ्या बापानं माझ्याकरता सगळ्याच वस्तू घेतल्या. अरे घरी संसाराकरता कधी गंजी आहे तर तावा फुटकाय, तावा आहे तर चमचा नाही, भाजी करण्याकरता एकच गंजी आहे, भात करण्याकरता एकच गंजी आहे. पण मात्र माझ्या बापानं माझ्या लग्नामध्ये प्रत्येक वस्तू दिली. चार चार पाच पाच गंजा, ताटापासून प्लेटापासून चमच्यापासून सगळ्याच वस्तू दिल्या, लहान वस्तूपासून मोठ्या वस्तूपर्यंत सगळ्याच वस्तू दिल्या. पोळीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. स्वयंपाकघराकडे पाहिलं, आचार्याकडे पाहिलं, बरेच पदार्थ होते. अरे श्रीमंताच्या लग्नाला लाजवेल असं गरीबाचं लग्न, सगळेच पदार्थ केले का? आपल्या लग्नामध्ये कोणत्याही प्रकारची खोट राहू नये, आपल्या बोली मुलीला कोणी टोकू नये. तुझ्या बापानं असंच लग्न केलं असं म्हणू नये, कोणत्याच प्रकारची कसर ठेवली नाही. पोरगी सगळ्याकडे पाहिजे, सगळे पाहुणे आनंदात आहेत, थाटामाटात लग्न केलं, सगळे लोकस्तुती करतायत. दोनच माणसं उदास आहेत, एक मुलगी आणि एक तिचा बाप. मुलगी का उदास आहे? सगळी संपत्ती माझ्या बापानं याच्यामध्ये घालून दिली, स्वतः करता काही ठेवलं नाही. एखादी वेळा बिमार जर पडलं तर दवाखान्यात जाण्याकरता सुद्धा पैसे असणार नाही या बापाकडे. अरे याच्या दरवाजात जाईल, त्याच्या दरवाजात जाईल, सावकाराचा उंबरठा गाठला, कर्ज काढलं, आपली शेती चारच एकर आहे ती सुद्धा गहाण आहे, ती नाही सोडवली, पण माझ्या लग्नाकरता पैसे खर्च करतोय माझा बाप. आणि म्हणून मुलगी उदास आहे. दिवसभर सगळ्या पाहुण्यांनी जेवण वगैरे केले, सगळे कुलाचार झाले आणि आता संध्याकाळची वेळ आली. संध्याकाळची वेळ, आचारी जायला निघाले, खिशातले पैसे आचाराला दिले, मंडपवाल्याला दिले, सगळ्यांना पैसे दिले. आणि आता बाप आपल्या जावयाच्या जवळ आला. जावयाला सांगायला लागला, बापू इतक्या सगळ्या वस्तू दिल्या तुम्हाला, अजून काही लागत असेल मागून घ्या, मागून घ्या, पण माझ्या मुलीला सुखात ठेवा. बस एकच अपेक्षा आहे, माझ्या मुलीला सुखात ठेवा. बापू, ज्यावेळेस तुम्ही मुलगी पाहायला आले होते ना, त्यावेळेस सत्तर रुपयाची चप्पल घालून आले होते. निरीक्षण केलं मी, सत्तर रुपयाची चप्पल. पण आज लग्नामध्ये तुम्हाला हजार रुपयाचा जोडा घेतला बापू मी. ज्यावेळेस तुम्ही मुलगी पाहायला आले होते ना, दोनशे रुपयाचा ड्रेस होता तुमच्या अंगावर, आज पाच हजार रुपयाचा सूट तुमच्या अंगावर घातला. बापू, ज्यावेळेस तुम्ही मुलगी पाहायला आले होते ना, तुमच्या हातात सोन्याची अंगठी नव्हती, गळ्यात सोन्याचा गोप नव्हता. आज तुमच्या गळ्यामध्ये दहा तोळ्याचा गोप आहे, पाच तोळ्याची अंगठी आहे तुमच्या बोटामध्ये. कशा करता केलं माहित आहे बापू? फक्त माझ्या मुलीच्या सुखाकरता. माझ्या मुलीला, माझ्या मुलीचं अंतकरण दुखवलं असं काही करू नका. काही लागलं तर मला पुन्हा मागून घ्या, समर्थ आहे तिचा बाप देण्याकरता. एखादी वेळा माझी संपत्ती विकून टाकील, नाही संपत्ती कमी पडली तर मी स्वतःला विकीन, काळजी करू नका, पण तुमच्या इच्छा पूर्ण करीन. बस एकच विनंती आहे, माझी मुलगी सुखात राहिली पाहिजे. जावयापासून इवायाकडे गेले, तीन इवाई जवळ आले, त्यांना सांगायला लागले, पाटील, गरिबीत जगलेली मुलगी आहे माझी, तुम्ही श्रीमंत माणसात, कदाचित माझी मुलगी तुमचा संसार समजण्याकरता, तुमचं कुळाचार समजण्याकरता वेळ लागेल तिला. समजून घ्या बरं माझ्या मुलीला, समजून घ्या, समजून सांगा, आपलीच लेक समजा, बिना मायेची मुलगी आहे ती. कधी कधी स्वयंपाकही बिघडतो तिच्या हाताला, कधी कधी भाजी बिघडते, कधी पोळ्या सुद्धा पोळ्या सुद्धा सांगण्याकरता कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं तिला. माय बना तिची, सांगत जा तिला, दुखवू नका तिला. माईचं प्रेम नाही भेटलं तिला, तुम्ही माईचं प्रेम द्या. ही वयाला सांगायला लागले, माझी मुलगी थोडी वेडी आहे, आरशाच्या समोर उभी राहिली तर अर्धा अर्धा तास उभी राहते, तिला टोकण्याकरता कोणीच नव्हतं, बोलण्याकरता कोणीच नव्हतं, समजून सांगण्याकरता कोणीच नव्हतं. आणि म्हणून तुम्हीच आता तिचे माय बाप आहात, माझ्या मुलीचा सांभाळ करा. पाया पडला बाप, पाया कशा करता? फक्त माझी मुलगी सुखात राहिली पाहिजे, माझी मुलगी आनंदात राहिली पाहिजे. सगळ्यांना समजून सांगितलं, पाहुणे जायला लागले. आता मुलीला निरोप देण्याचा वेळ आला. मुलगी मामाच्या पाया पडायला लागली, काकाच्या पाया पडायला लागली, सगळ्या नातेवाईकांच्या पाया पडते, पण पाया पडताना इकडे तिकडे पाहते, इकडे तिकडे पाहते. काय पाहते? माझा बाप कुठे आहे? ज्याने इतकं सगळं केलं तो बाप कुठे आहे? बाप पाहते सगळ्या मंडपात, बाप दिसतच नाही, दिसतच नाही बाप. एका मुलाला सांगितलं, बाबा कुठे आहे? सांगितलं घराकडे गेलेले, जा बोलू ना. पोरगा पळत पळत घरात गेला, तर बाप भीतीला टेकून रडत होता. पोरगा जवळ आला, बाबा ताईनं बोलावलं तुम्हाला. डोळे पुसले आणि तसाच मंडपात आला बाप. खांबाला टेकला. मुलीनं बापाला पाहिलं, बाकीचे पाहुणे सोडून दिले आणि बापाकडे पळत निघाली. बापाच्या पाया पडत नाही, बापाच्या गळ्यात पडली, रडायला लागली. बाबा आता तुमचा सांभाळ कोण करेल? आता तुमची काळजी कोण करेल बाबा? काळजी करू नको मुली, मी समर्थ आहे का माझी काळजी करण्याकरता. बघा फक्त काळजी येते तुझी. तिथं गेल्यानंतर चांगली राहा बरं, तुला अजूनही काही अनुभव नाही जगाचा, अजूनही काही अनुभव नाही. सासू सांगल तसं वागत जा, आपल्या पतीच्या आज्ञात राहत जा. आता माझी चिंता सोडून दे, आता तुझी चिंता सासरी असली पाहिजे. त्यांची चिंता कर, त्यांची काळजी कर. जा बेटा, सुखानं राहा. मुलगी जाण्याकरता निघाली. पुन्हा एकदा समजावून सांगितलं आणि मुलीला सांगितलं, बस काही नको देऊ बेटा तू मला, काही नको देऊ, फक्त तिथं पोहोचल्यानंतर पत्र पाठव मला. हप्त्याचं, पंधरा दिवसाचं, महिन्याचं एक पत्र पाठवत जा, बाकी काही नाही पाहिजे. बस त्या पत्राच्या अपेक्षेने जगत जाईल, त्या पत्राकडे पाहून जगत जाईल. पाठवशील? मुलीने सांगितलं, हो बाबा नक्की पाठवील, काळजी करू नका. मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी गेली, सासरी नांदायला लागली. तीन दिवस झाले, तीन दिवस. आणि तीन दिवसाच्या नंतर बाप पोस्ट ऑफिस मध्ये गेला. पोस्ट ऑफिस मध्ये पोस्ट मास्तरने विचारलं, का हो बाबा का आले? पत्र आलं माझ्या मुलीचं. बाबा तीन दिवस तर झाले ना लग्न होऊन, इतक्या लवकर कुठं पत्र येत असते का? आल्यानंतर सांगतो, जा तुम्ही. बाप विचार करायला लागला, मी मुलीला सांगितलं होतं पोचल्यानंतर पत्र पाठव. मुलीनं अजून पत्र पाठवलं नाही, तीन दिवस झाले. दुसऱ्या दिवशी बाप सकाळी सुटला, आज आलं असेल पत्र. चहा नाही केला, पोस्ट ऑफिस मध्ये जाऊन बसला. दहा वाजता उघडणार आहे पोस्ट ऑफिस, सकाळी सात वाजतापासून वाट पाहायला लागला. पोस्ट मास्तर आला, का हो बाबा आजही आले? म्हणे हो बाबा आलं माझ्या मुलीचं पत्र. अहो अजून ऑफिस उघडायचं आहे, इतक्या लवकर कुठे येत असते का? आल्यानंतर सांगतो ना मी तुम्हाला. म्हणे नाही साहेब, पाहणं आले का? पोस्ट ऑफिस ऑफिस उघडलं, पाहिलं पत्र, बाबा आजही नाही आलं. अहो आल्यानंतर सांगतो, जा तुम्ही. बाप घरी आला, का आलं नसेल पत्र? रोज चक्रा मारते पोस्ट ऑफिसच्या, महिनाभर चक्रा मारल्या, महिनाभर. पोस्ट ऑफिस तो पोस्ट मास्तर होता, त्यालाच दुःख वाटायला लागलं. मुलीचं एक महिना झालं लग्न झालं, मुलीने एखादी पत्र पाठवायला पाहिजे होतं. बस पत्राचीच वाट पाहते ह्या बाप, पत्राचीच वाट पाहते, एखादी पत्र पाठवून द्यायला पाहिजे होतं. पोस्ट मास्तर त्या म्हाताऱ्याच्या बाबाच्या जवळ बसला. बाबा काळजी करू नका, सुखात असेल तुमची मुलगी, काळजी करू नका. आणि आता आता इथे येत जाऊ नका, तुमची तब्येत बरोबर राहत नाही. बाबा ज्या दिवशी पत्र येईल ना त्या दिवशी मी आणून देईल तुमच्या जवळ.
पण बाप आहे ना तो ऐकते का? तो ऐकत नाही. सतत दोन महिन्यापर्यंत चकरा मारल्या. ज्यावेळेस पत्र आलं नाही दोन महिन्यापर्यंत, त्यावेळेस बापानं अपेक्षा सोडली नाही. आता माझी मुलगी विसरली मला, आता ती पत्र नाही पाठवणार, नाही पाठवणार ती पत्र. आणि म्हणून घरीच राहिला बाप. दोन महिन्याच्या नंतर तीन महिने बाप आलाच नाही. पाच महिने झाले लग्नाला. आणि पाच महिन्याच्या नंतर पोस्ट ऑफिस मधील पत्र आलं. पत्र आलं पण बाप नाही आला, बाप नाही आला. पोस्ट मास्तरनं पत्र पाहिलं आणि त्याला खूप आनंद झाला. अरे, जो म्हातारा दोन महिन्यापर्यंत रोज पोस्ट ऑफिसच्या चकरा मारत होता, त्या बापाच्या समाधानाकरता आज मुलीनं पत्र लिहिलं. ते पत्र पाहिलं, बाकीच्या पत्रांना हातच लावला नाही पोस्ट मास्तरनं. ते पत्र खिशात घेतलं, सायकलवर बसला आणि सायकल चालवत चालवत गावात आला. त्या म्हाताऱ्याच्या घराचा शोध घेत घेत त्या म्हाताऱ्याच्या घराजवळ आला. पण त्याला एक आश्चर्य दिसलं. त्या म्हाताऱ्याच्या घराच्या बाहेर खूप गर्दी झाली होती, खूप लोक जमले होते. विचारलं पोस्ट मास्तर का, काय झालं? या घराचा मालक म्हातारा? लोकांनी सांगितलं. मुलीच्या पत्राची वाट पाहत पाहत गेला. मुलीनं पत्र नाही पाठवलं. ज्या पोरी करता कबाड कष्ट केले, ज्या पोरी करता जीवनात त्याग केला, ज्या पोरी करता संपत्ती मिळवली, सगळी संपत्ती उधळून लावली, बिमार पडला तर एक रुपया खिशात नाही राहिला त्याच्या. ज्या मुली करता स्वतःचं जीवन कष्टी केलं, दुसरं लग्न सुद्धा केलं नाही, त्या मुलीला काळजी नव्हती, त्या बापाची पत्र सुद्धा पाठवलं नाही हो त्या मुलीनं. आता पोस्ट मास्तरच्या डोळ्यात अश्रू आल्या. पोस्ट मास्तर विचार करायला लागला, ज्या बापानं मुलीच्या पत्राची वाट पाहत पाहत देह सोडला, शिडीवर बांधलं, शिडीवर बांधलं. पोस्ट मास्तरनं सांगितलं, अहो पाच महिन्यापर्यंत वाट पाहिली, पण मात्र गतप्राण झाला. मेल्यानंतर पत्र आलं पोरीचं, मेल्यानंतर. बापाची शेवटची इच्छा होती आपल्या पोरीचं पत्र आलं पाहिजे. ऐका, विनंती करतो तुम्हाला, बाजूला व्हा. शेवटच्या वेळेस जिवंतपणी जरी ऐकायला भेटलं नाही, पण मात्र मेल्यानंतर तरी त्याच्या समोर एवढं पत्र वाचू द्या. लोक बाजूला झाले. पोस्ट मास्तर जवळ आला आणि ते पत्र काढलं आणि पत्र वाचायला लागले. पोस्ट मास्तर वाचायला लागला पत्र. प्रेताच्या समोर पत्र वाचायला लागला. बाबा, फार मोठी चुकी झाली, अगोदर क्षमा मागते. आजपर्यंत पाच महिने झाले मी तुम्हाला पत्र पाठवू शकले नाही. का पाठवू शकले नाही माहित आहे बाबा? बाबा, तुम्ही लग्नात सगळंच दिलं, सगळ्याच वस्तू दिल्या, श्रीमंत माणसं म्हणून माझं लग्न यांच्याशी लावून दिलं, पण बाबा या ठिकाणचे लोक चांगले नाही, तो खूप त्रास देतात मला, खूप त्रास देतात. आयुष्य नरकात नरकासारखं वाटायला लागलं बाबा. तुमच्या घरी होती, आनंदात जीवन जगत होती, पण बाबा इथं खूप त्रास देतात हे लोक. सगळे काम करून घेतात, सगळे काम करून घेतात, शेतामधले काम, घरातले काम एकटीला करायला लावतात. बाबा खूप त्रास द्यायला लागले हे लोक. पत्र लिहिण्याचा प्रयत्न केला पण हे लोक पत्र सुद्धा लिहू देत नाही, घराच्या बाहेर सुद्धा जाऊ देत नाही.
बाबा आज लपून एका मुलाच्या हातानं पत्र बोलावलं आणि त्याच्याच हाताने हे पाठवण्याचे धाडस करते. हे लिहिताना जर दिसली ना बाबा, खूप छळ करतील लोक, मारतात हे लोक मला मारतात. खूप आठवण येते बाबा तुमची. एखादी वेळा तरी मला भेटण्याकरता, माझं दुःख पाहण्याकरता या, माझी भेट घेण्याकरता या. बाबा आजपर्यंत कधी एवढा त्रास झाला नाही तेवढा त्रास मला सहन करावा लागतो. पण तुमचा शब्द आहे ना, सासू सासऱ्याची सेवा करत जा, पतीच्या आज्ञेत राहत जा, म्हणून बाबा या ठिकाणी राहत. कधी कधी इच्छा होते आत्महत्या करण्याची, पण बाबा तुमचं नाव खराब होईल असं नाही वागणार मी, असं नाही वागणार, काळजी करू नका. तुमच्या नावाला लांछन लागल असं वागणार नाही. कष्ट करता करता मेली तरी चालेल, पण याच दरवाजात मरीन मी, पळून तुमच्या घरी येणार नाही आणि तुमचं नाक तुमचं नाक जाऊ देणार नाही. बाबा दुःख होतं माझ्या जीवनात, म्हणून पत्र लिहू शकले नाही. हे पोस्टमास्तर वाचायला लागला, पोस्टमास्तर त्या प्रेताच्या समोर वाचायला लागला. आश्चर्य काय घडलं सांगू? मेलेला बाप, प्रेतवत पडलेला बाप, पण त्या प्रेताच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू व्हायला लागले. मुलीचं दुःख पाहून प्रेत रडायला लागलं. प्रेत, कारण ते प्रेत कोणाचं होतं? बापाचं प्रेत होतं. बापाचं प्रेत रडायला लागलं, हे आश्चर्य लोक पाहायला लागले. आणि लोकांच्या लक्षात आलं बापाचं न लेकीचं काय प्रेम असतं, त्यावेळेस लक्षात आलं.